नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववी विषय मराठी आहे. तर मराठीतील 3 कीर्ती कठीयाचा दृष्टांत ही आपण पाहणार आहोत. तर बघा, याचे लेखक आहेत माई भट. तर आपण हे याचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला सुरुवात करुया. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण याचा स्वाध्याय बघूया. तर बघा, स्वाध्याय प्रश्न एक आहे, कोणास उद्देशून म्हटले आहे ते लिहा. 1 वानरेया नागदेवाचार्य यांना उद्देशून म्हटले आहे. 2 सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांना उद्देशून म्हटले आहे. 3 गोसावी श्री चक्रधर स्वामी यांना उद्देशून म्हटले आहे. तर बघा, त्यातील प्रश्न 2 आकृती पूर्ण करायची आहे. कटियाची जाणवलेली स्वभाव वैशिष्ट्ये. तर बघा, आपण ही आकृती बघूया. तर बघा, निष्ठापूर्वक काम करण्याची वृत्ती आणि लोकांनी स्तुती केल्यावर फुशारून जाण्याची सवय. तर ही दोन आकृती आपण पाहिलेली आहे. आता आपण प्रश्न तिसरा बघूया. तर बघा, तिसरा प्रश्न, प्रस्तुत दृष्टांतातील उपदेश तुमच्या शब्दात सांगा. तर याचे उत्तर बघूया. तर पहा, याचे उत्तर, आपले मन सर्व विकारापासून दूर ठेवले पाहिजे. आपण एखादा चांगला गुण आत्मसात केला किंवा एखादी चांगली कृती केली तर त्याचा सुद्धा अहंकार बाळगता कामा नये. हा अहंकार म्हणजे विकारच होय. सर्व विकारापासून दूर राहून मन शुद्ध राखले तर तो खरा वैरागी होय. तर बघा, प्रश्न सहावा, पाठातील दृष्टांत वेगळ्या उदाहरणाद्वारे स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर बघूया. तर बघा, सॉरी विद्यार्थ्यांनो, आपला प्रश्न चौथा राहिलेला आहे. बघा, प्रश्न 4, पुढील शब्दांना प्रमाण भाषेतील शब्द सांगा. तर 1 कटिया, सी सी काई सिया आणि कव्हाणे. तर आपण हे शब्द बघूया. तर बघा, पुजारी आणि थंडी, कसली आणि कोणी. तर बघा, प्रश्न पाचवा, आपल्यातील गुण हाच अवगुण होऊ शकतो हा विचार स्पष्ट पाठाच्या आधारे स्पष्ट करा. तर बघा उत्तर, नागदेवाचार्य हे महानुभाव पंथातील एक ज्येष्ठ शिष्य होते. त्यांची पंथाच्या विचारावर निष्ठा होती. ते अगदी निष्ठेने पंथाच्या विचारानुसार आचरण करीत असत. त्यामुळेच असे आचरण करताना ते कष्टाची पर्वा करीत नसत. एके दिवशी सकाळी सकाळी ते पंथासाठी मातीकाम करीत होते. कडाक्याची थंडी पडली होती. सर्व शिष्यांना थंडीत काम करणे अवघड बनले होते. पण कष्टाची पर्वा न करता नागेदेवाचार्य काम करीत राहिले. हा त्यांचा खूप चांगला गुण होता. मात्र आपण वैरागी आहोत निर्माण झाला म्हणजेच नागदेवाचार्यांचा चांगला गुण त्यांना हानिकारक ठरला, अवगुण ठरला. तर आपण या पाठाची आपण प्रश्न उत्तरे पाहिलेली आहेत तिसऱ्या. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.